नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ठळक बातम्या. कर्जमाफी, पीक विमा, नमो शेतकरी, पीएम किसान, ladki bahin योजना, अतिवृष्टी अशा अनेक अपडेट पाहणार आहोत. राज्य सरकारच्या चार मोठ्या घोषणा देखील पाहणार आहोत. मोठा बदल करण्यात आला. ladki bahin योजनेमध्ये सात पॉईंट सात लाख महिलांना आता फक्त पाचशे रुपये मिळणार. पुढे पाहणार आहोत कोणत्या महिलांना पाचशे रुपये मिळणार आहेत. शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस मध्ये शेतपीक नुकसानीसाठी कुठे तीन तर कुठे सात वेळा मदत जाहीर झाली आहे. या मदतीपोटी आठशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून त्यापैकी सातशे सहा कोटी रुपयांची रक्कम ई के वाय सी केल्याने पोर्टलवर अपलोड करण्यात आली. यातील एकशे सेहेचाळीस कोटी रुपये अदा करणे बाकी आहे. तर ई के वाय सी केली नसलेल्या एक लाख आठ हजार लाभार्थी शेतकऱ्यांना पासष्ट पॉईंट चौवेचाळीस कोटी रुपयांचा फटका बसणार. ई के वाय सीचे दीडशे तर बिगर ई के वाय सीचे पन्नास कोटी प्रलंबित. डीबीटीची पद्धत आल्यावर शेतकऱ्यांच्या नशिबी बँकेच्या खेटा. गायदूध उत्पादकांना तीन टप्प्यांमध्ये मिळाले चाळीस कोटींचे अनुदान. शेवटच्या टप्प्यात साडेसतरा कोटी लाभधारकांच्या खात्यावर निधी वर्ग करण्यात आला. तूर हरभऱ्यांची दरकोंडी कायम, आवक मंदावली, भाव वाढत नसल्याने आवक मंदावली आहे. सध्या सरासरी तीनशे ते तीनशे पन्नास रुपये क्विंटल तूर विक्रीसाठी येत आहे, तर हरभऱ्याची आवक जवळपास तीनशे पन्नास क्विंटलवर होत आहे. यंदा लग्नघरात सोने चांदीच्या दागिन्यांची पंचवीस टक्के महागाई, लग्न खर्चाचा ताळेबंद बिघडला. दोन वर्षात दागिन्यांवरील खर्च सत्तर हजारांनी वाढला आहे. आजचे सोने आणि चांदीचे दर लाईव्ह तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. शेतकरी आधीच संकटामध्ये आहेत, त्यामध्ये व्यापाऱ्यांकडून देखील पिळवणूक होत आहे. वाशिम बाजार समितीतील प्रकार. गुड फ्रायडेच्या सुट्टीनंतर शनिवारी देखील धान्य खरेदी बंद. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. वादळासह पावसाने दानादान, पुढचे तीन दिवस अवकाळीचे. सोसाट्याच्या वाऱ्याने आंब्यांचे मोठे नुकसान, झाडे उखळून पडली आहेत. अपडेट आहे भंडारा जिल्ह्यातील. जिल्ह्यामध्ये एकशे सहा विहिरींच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली. जिल्हा परिषद लाभार्थी शेतकऱ्यांकडून सुरू होणार कामे, चार लाख रुपये अनुदान मिळणार. अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. नियमांचे उल्लंघन कराल तर वाळू डेपो होणार आता रद्द, महसूल मंत्र्यांचा इशारा. राज्यातील सत्तावन्न वाळू डेपोंना नोटीस देण्यात आली. मुख्यमंत्र्याचे लाडक्या बहिणींना आणखीन एक गिफ्ट, हजारो महिलांना ई रिक्षा वाटप योजनेला सुरुवात करण्यात आली. राज्यात एकूण आठ जिल्ह्यात पिंक ई रिक्षा वाटप केले जात आहे. यामध्ये नागपूर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर आणि अहिल्यानगर, त्यासोबतच अमरावती या आठ टप्प्याटप्प्याने पिंक रिक्षा गरजू महिलांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत.
पिंक रिक्षांच्या एकूण किमतीपैकी वीस टक्के अनुदान राज्य सरकार देणार असून दहा टक्के रक्कम लाभार्थी महिलांना द्यावी लागणार आहे. तर उर्वरित सत्तर टक्के रक्कम सवलतीच्या व्याजदरावर कर्ज म्हणून उपलब्ध करून दिली जाईल. राज्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत नागपुरामध्ये या योजनेला शुभारंभ म्हणजेच की सुरुवात करण्यात आली. पहिल्या टप्प्यात वितरण नागपुरामध्ये होत आहे, याचा आनंद आहे. नागपुरामध्ये दोन हजार महिलांना पिंक रिक्षा दिल्या जातील. लाडकी बहीण योजनेसारखीच ही पिंक ई रिक्षा योजना आहे. तुम्हाला रिक्षा मोफतमध्ये पाहिजे असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. बोनसची घोषणा केली खरी, पण देणार केव्हा? एकवीस एप्रिल पासून नवे पीक कर्ज वाटप सुरू होत आहे. खरीप हंगामातील धान उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाने हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस रूपाने अनुदान जाहीर केले खरे, मात्र अजूनही खात्यात जमा न झाल्याने शासनाच्या घोषणेवर प्रश्नचिन्ह उमटत आहेत. कदाचित महाराष्ट्र सरकारची तिजोरी रिकामी तर नाही ना, अशी शंका शेतकरी बांधवांना येत आहे. लाडक्या बहिणींना पाचशे की एक हजार पाचशे रुपये कधी मिळणार एप्रिलचा हप्ता, आपण पाहूयात. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळेल. एकाही पात्र भगिनीस म्हणजेच की लाडक्या बहिणीस या योजनेतून वगळण्यात आले नाही. त्या महिलांना योजनेअंतर्गत एक हजार पाचशे रुपये दर महिन्याला मिळेल. तर ज्या महिला इतर शासकीय योजनेचा लाभ घेत आहेत त्या योजनेची रक्कम एक हजार पाचशे रुपयांपेक्षा कमी असेल तर महिलांना उर्वरित फरकांची रक्कम वितरित करण्यात येत आहे. तर नमो शेतकरी महासन्मान योजनेतून दर महिन्याला एक हजार रुपये लाभ घेणाऱ्या सत्याहत्तर लाख चार हजार एकशे अठ्ठेचाळीस महिलांना उर्वरित फरकांचे पाचशे रुपये सन्मान निधी म्हणून उर्वरित रक्कम देण्यात येईल, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. त्यासोबतच लाडक्या बहिणींना या महिन्याचा हप्ता येत्या दहा दिवसात खात्यात जमा होईल. अनुदान कोणतेही असो, आता ई के वाय सी केल्याशिवाय अनुदान बँक खात्यात जमा होत नाही. त्यामुळे जवळपास शासनाच्या सर्व योजनांच्या वेगवेगळ्या अनुदान लाभांसाठी ई के वाय सी करावी लागत असून महाकेंद्र चालकांना त्यामुळे सुगीचे दिवस आले आहेत. शासनाने प्रत्येक योजनेसाठी परत परत ई के वाय सी करण्याची गरज भासणार नाही याची व्यवस्था करणे गरजेचे आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करून कळवा. रेशनच्या तांदळाची खुल्या बाजारात होत आहे सर्रास विक्री. तांदूळ घेणाऱ्या दलालाची गावोगावी फिरती, काही लाभार्थ्यांकडूनच होते विक्री. केळी कापणीला भाव उतरणीला, बाजारात केळी आल्यानंतर भाव कमी झाल्याने शेतकरी नाराज. ब्रह्मापूरलाही भाव कमीच, एक हजार एकशे एक रुपये प्रति क्विंटल हा कमाल भाव केळी बाजारात मिळाला आहे.
नमो शेतकरी पीएम किसानच्या हप्त्यांचे दोन हजार रुपये मिळवण्यासाठी फार्मर I D आवश्यक आहे. कृषी योजनांच्या लाभांसाठी फायदेशीर ठरणार नमो शेतकरी महासन्मान निधीतून किती रुपये मिळाले? तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्यांची रक्कम राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे. म्हणजेच की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या योजनेतून प्रत्येकी बारा हजार रुपये मिळतात. तसेच पीएम किसानच्या एकोणीसव्या हप्त्यांचे अडतीस हजार रुपये धरल्यास शेतकऱ्यांना एकूण पन्नास हजार रुपये आतापर्यंत मिळाले. पीएम किसान या योजनेचा वीसवा पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. तारीख फिक्स झाल्याच्या नंतर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट दिली जाईल. कशी उन्हात तळतात माणसं, कांदा काढणीसाठी कडक उन्हात शेतकरी कुटुंबांची तगमग. भाव पडल्याने घामाचा मोल स्वस्तात. आठशे रुपये प्रति क्विंटल भाव सध्या कांद्याला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी कांदा चाळीत ठेवण्यास प्राधान्य देत आहेत. गावोगावी कांदा भरताना शेतकरी दिसत आहेत. मुख्यमंत्री पदावर असताना एकनाथ शिंदे यांनी राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी केली होती. पुढील काळातही शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी झाली पाहिजे, यासाठी महायुती सरकार सकारात्मक भूमिका घेत आहेत, असे वक्तव्य केंद्रीय आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी पंढरपूर येथील शेतकरी सेनेचे आयोजन केलेल्या शेतकरी मेळाव्यात केले. जमीन खरेदी केल्यानंतर प्रत्यक्ष सातबारा उतार्यावर नाव येण्यासाठी नागरिकांना तलाठी कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागतात. याच पार्श्वभूमीवर नोंदणी विभागाची आय सरिता आणि भूमी अभिलेख विभागाची ई फेरफार या दोन संगणक प्रणाली एकमेकांशी जोडण्यात आल्या आहेत. त्यामुळे फक्त पंचवीस दिवसांमध्ये होणार सातबारा उतार्यावर नोंद. शेतकऱ्यांच्या विविध योजनांपोटी लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणाऱ्या अनुदान रकमेवर बँकांच्या वतीने लावण्यात आलेले होल्ड हटविण्याची मागणी आमदार प्रशांत बंब यांनी पत्राद्वारे जिल्हा अग्रणी बँकेच्या व्यवस्थापकांकडे केली आहे. मोफत धान्य वाटून राशन दुकानदार उपाशी, सहा महिन्यांपासून कमिशनच मिळाले नाही. काळ्या फिती लावून दुकानदारांचे धान्य वाटप, पाच मे रोजी करणार भीक मागो आंदोलन. पीक विमा योजनेमध्ये आता मोठा बदल होणार, हे देखील शेतकरी लाभार्थी होणार. बघूयात अपडेट. येत्या काही दिवसात सरकार प्रधानमंत्री पीक विमा योजनेवर मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. सरकार भाड्याने घेतलेल्या जमिनीवर शेती करणारे शेतकरी, पशुपालन करणाऱ्या लोकांचा आणि किसान क्रेडिट कार्ड ज्या शेतकऱ्यांकडे आहे त्या शेतकऱ्यांना देखील पीक विम्याच्या कक्षेत समाविष्ट करू शकते. सरकारच्या या निर्णयाचा लाखो शेतकऱ्यांना फायदा होईल आणि या निर्णयामुळे विम्याअंतर्गत येणाऱ्या क्षेत्रांचा विस्तार होईल असे सांगितले जात आहे. अनुदानाचा पैसा आला पण ई केवायसी अभावी पडून अतिवृष्टीचे अनुदान एकशे साठ कोटींचे वाटप रखडले, लाभार्थी शोधण्याचे आव्हान सरकारपुढे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांची ई केवायसी कडे पाठ. अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यातील.
सोयाबीन खरेदीचा एम पी पॅटर्न चोवीस तासात हातात पैसे, अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली. पंधरा मे पर्यंत अहवाल सादर करणार. सोयाबीनला उठाव, आज पहिल्यांदाच सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये भाव आहे. सोयाबीन जळीतग्रस्तांना प्रत्येकी पंचवीस हजारांची मदत. उदगीरात काँग्रेस व बाजार समितीच्या वतीने सोयाबीन जळीतग्रस्त शेतकऱ्यांना प्रत्येकी पंचवीस हजारांची आर्थिक मदत देण्यात आली. लातूर जिल्ह्यातील अपडेट आहे. उन्हाळ्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना करावी लागणार ई पीक नोंद, व्हर्जन थ्री ची अंमलबजावणी पंधरा मे पर्यंतची मुदत देण्यात आली. मदत केवळ एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांनाच. जिल्ह्यातून नुकसानीच्या पाच लाख तक्रारी होत्या. तुटपुंजा पीक विमा अग्रिम जमा करण्यात आला. निवडक तक्रारींनाच मदत मिळाली. अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील. रोजगार हमी योजनेच्या मजुरीत पंधरा रुपयांची वाढ करण्यात आली. ही तर थट्टाच. ग्रामीण मजुरांमध्ये नाराजी, म्हणतात वाढत्या महागाईच्या दिवसात कसा भागवायचा खर्च. शेतकऱ्यांसाठी मोठे खुशखबर, विमा आठ हजारांचा मिळाले नऊ कोटी एक रुपयात विमा योजनेची कमाल. प्रलंबित नुकसान भरपाई मिळवण्याचा मार्ग आता मोकळा झाला. आठ हजारांवर शेतकऱ्यांना लाभ होणार. आठ हजार आठशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना आठ कोटी एकाहत्तर लाख शहात्तर हजार रुपयांची भरपाई मिळवण्याचा मार्ग आता मोकळा झाला. ही अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा पडण्यास सुरुवात झाली. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. धोरण बदलले, सर्वसामान्यांना आता सहजरित्या मिळणार वाळू. तीस पेक्षा अधिक वाळू घाटांचा लिलाव होण्याची शक्यता. अनेकांचे बांधकाम लागणार आता मार्गी. राज्यांचे वाळू धोरण जाहीर करण्यात आले. कोणत्या तालुक्यात किती दर? सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळू धोरण या ठिकाणी तुम्ही बघू शकता तालुके आणि किती रेट म्हणजेच की भाव किती राहील. अतिवृष्टी अनुदानात घोटाळ्यांची सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करावी. अर्जुन खोतकर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. अपडेट आहे जालना जिल्ह्यातील. अटी शर्तीने केला घात, हमीभावाने हरभरा घालण्यासाठी नोंदणीच होईना. एक एप्रिल पर्यंत निम्म्यापेक्षा अधिक शेतकऱ्यांनी विकला. सतरा एप्रिल पर्यंत म्हणजेच की कालपर्यंत एकाही शेतकऱ्यांनी नाही घातला केंद्रावर हरभरा. चंद्रपूर जिल्ह्यात दोन नवीन कृषी उत्पन्न बाजार समित्या आता होणार. शेतकऱ्यांना याचा लाभ होणार. बल्लारपूर व जिवतीचा समावेश करण्यात आला. मान्सून पूर्वी होणार नद्याचे सर्वेक्षण. राज्यांचे वाळू धोरण जाहीर करण्यात आले. त्यामुळे वाळू मिळणाऱ्या प्रत्येक ठिकाणचा होणार सखोल अभ्यास.
कडक उन्हातही हरताळा परिसरात कांदा काढणीच्या कामाला वेग आला. दर कोसळल्याने शेतकऱ्यांच्या लागवडीचा खर्चही निघेना. गतवर्षी कांद्याची चाळीस किलोची थैली बाराशे रुपयाला होती, यंदा फक्त तीनशे रुपये दर मिळत आहे. बोगस व प्रतिबंधित बीटी कापूस बियाण्यांवर यंदाही राहणार वॉच म्हणजेच की नजर. कृषी विभाग अलर्ट. गुजरात सीमेवरील गावांवर लक्ष केंद्रित. गेल्या वर्षी लाखोंचे बियाणे जप्त करण्यात आले होते. अपडेट आहे नंदुरबार जिल्ह्यातील. कर्जमाफीबद्दल आजची सर्वात मोठी अपडेट राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. राज्यातील शेतकऱ्यांवर सुमारे पस्तीस हजार कोटींचं कर्ज थकीत आहे. सरकार कर्जमाफी करेल या आशेने शेतकरी कर्ज भरण्यास टाळाटाळ करत असल्याचे बँकेचे अधिकारी सांगतात. तर शेतकऱ्यांना नव्याने पीक कर्ज देण्यास बँकांकडून टाळाटाळ केली जात असल्याची तक्रार हे शेतकरी करत आहेत. याच दरम्यान शेतकरी कर्जमाफीवरून राज्यात शेतकरी आक्रमक भूमिका घेत आहेत, परंतु राज्य सरकार मात्र कर्जमाफीसाठी सकारात्मक भूमिकेत दिसत नाही. त्यावरून बच्चू कडू यांनी महात्मा फुलेच्या जयंतीनिमित्त कृषी मंत्री आणि आमदाराच्या घरासमोर आंदोलन करण्याची भूमिका घेतली होती. त्यानंतर कृषी मंत्र्यांनी आमदार बच्चू कडू यांच्या मागण्यांवर चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीत कृषी मंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली. शेतकरी कर्जमाफीचा विषय मंत्रिमंडळ बैठकीत मांडणार. कृषी मंत्री कोकाटे यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला आणि आमदार बच्चू कडू यांना शब्द देखील दिला.